शाळा हे संस्कारक्षम विद्यार्थी घडवण्याचं केंद्र असल्याचं इतिहास अभ्यासक सत्यशोधक विनायक रेडेकर यांनी नेहरू हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेज कोतोली इथं झालेल्या व्याख्यानात सांगितलं. आनंददायी शनिवार आणि संस्कार शिबिर निमित्त या व्याख्यानाचं आयोजन करण्यात आलं होतं. व्याख्यान प्रसंगी मुख्याध्यापक P S Porlekar, Y K Patil, शिक्षक, विद्यार्थी उपस्थित होते.
शाळा हे संस्कारक्षम विद्यार्थी घडवण्याचे केंद्र असल्याचं इतिहास अभ्यासक सत्यशोधक विनायक रेडेकर यांनी नेहरू हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेज कोतोली इथं झालेल्या व्याख्यानात सांगितलं. आनंददायी शनिवार आणि संस्कार शिबिर निमित्त या व्याख्यानाचं आयोजन करण्यात आलं होतं. सत्यशोधक विनायक रेडेकर यांनी छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा फुले, राजर्षी शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्याची उदाहरणं देत विद्यार्थ्यांना व्यसनाधीनतेपासून दूर राहण्याचं आवाहन केलं. आई वडिलांची सेवा हीच खरी ईश्वर सेवा आहे, म्हणून आई वडिलांची स्वप्न पूर्ण करण्यासाठी विद्यार्थ्यांनी प्रामाणिकपणे अभ्यास करून आपलं इच्छित ध्येय गाठावं. शाळेतील शिक्षक हे समाजाचे दिशादर्शक असून देशाच्या सर्वांगीण विकासासाठी शिक्षकांचं योगदान मोलाचं असल्याचं मत रेडेकर यांनी मांडलं. ज्या नेहरू हायस्कूल कोतोलीनं देशाच्या सेवेसाठी अनेक प्राध्यापक, वकील, डॉक्टर, इंजिनियर, प्रशासकीय अधिकारी दिले, त्या नेहरू हायस्कूलच्या विद्यार्थ्यांनी येणाऱ्या काळात मोठ्या अधिकारी पदावर विराजमान व्हायला पाहिजे, असंही आवाहन त्यांनी केलं. व्याख्यानप्रसंगी मुख्याध्यापक P S Porlekar, Y K Patil, शिक्षक आणि विद्यार्थी उपस्थित होते.